नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gaavkatha Devkatha ह्या यूट्यूब चॅनलवरती. आजची कथा आहे भस्मात मिसळलेला आवाज. एक लहानसं गाव होतं देववाडी. तिथे एक जुने शंकराचे मंदिर होते. दर सोमवारी तिथे कोणीतरी रात्री दमदार आवाजात ओम नमः शिवाय म्हणतो, पण मंदिरात कोणीच दिसत नसे. एक दिवशी गावचा एक तरुण राम्या उठतो, आज मी पाहतोच हा आवाज आहे तरी कोणाचा. रात्री 12 वाजता तो मंदिरात लपवून बसतो. अचानक मंदिरात एक वारा फिरतो, नंदी हलतो आणि गाभाऱ्यात तोच आवाज येतो, ओम नमः शिवाय असा. आणि राम्या धावत धावत आतमध्ये जातो. गाभाऱ्यात फक्त भस्मच असतं तिथं आणि त्या भस्मातून एक हलकासा आवाज येतो, जो भक्त खरा बोलतो त्याला मी स्वतः भेटतो. त्या रात्रीपासून राम्या आयुष्यभर खोटं बोललेला नाही. तो म्हणतो, मी महादेवाच्या आवाजात मिसळून गेलो. म्हणतात ना, श्रावणात बोललेलं खरं हे देवापर्यंत पोचतच. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.